गाईज, नमस्कार सगळ्यांना. कशा सगळे? Payal Pratik vlog मध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे गाईज. तर आता व्लॉगची मी सुरुवात करते खूप उशिरा, कारण इकडे चालली कपल डेट. हे बघा, चहाची डेट चालली होती.
हा, कपल डे सारखं सांगावं लागतं, ब्लॉग चालू कर ग, ब्लॉग चालू कर ग. हा, लय मस्काला मारायला लागतोय म्हणून म्हणलं लय मस्का मारायला लागतो.
तुमची डेट चालू होती ना म्हणून. तर गाईज, मम्मी
आता टाइम बघा, हिचा ब्लॉग चालू करायचा. हा, येऊ दे जराशी मला न करता, मग मी बघा हिला कशी मागं सारते.
मी तर सांगत असते तुम्हीच करा म्हणून,
हा, नको ना, पण तू
हे
तुम्ही पैसे कमवा मस्तपैकी.
तू जातीस ना पुढं, जा ना, तुझ्या माग आहे मी अशी अशी.
आपले लोकच आपल्या पोटाला पळाले.
आपलेच लोक आपल्याला पुढे जाऊन देत नाही बघा, खरं आहे गाईज,
होय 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 होय, आपलेच लोक आपल्याला पुढं जाऊन देत नाही.
खरं आहे.
काय काय नाही बोलावं माणसाने, जे तोंडाला येईन ते बोलायची, जीवन लावायची टाळायला.
माझी सासू मला पुढे जाऊन देत नाही गाईज, बघा. खरं आहे की नाही सांग, खरं आहे की नाही सांग,
तिला घे, तिला घे.
तिला घे, तिला घे.
तू सांग, खरं आहे की नाही पहिला?
हम्म, खरंय.
बघा, अग्री केला अग्री.
अगदी नाही, I agree असतं.
काय म्हणायचं अजून?
काय म्हणायचं, अशी तुझ्या पाठीशी, अशी अशी तुझ्या पाठीशी आहे.
कशी थांबा गाईज, बघा कशी पाठीशी आहे, कशी.
हा, पुढं नाही जायचं मला, मागं थांबायचंय. मग हा,
आणि मागच एक जोरात ठेवून द्यायचं थांब.
आणि मागून
एक माग माग धपका दिल्याशिवाय पुढं सरकत नाही. हा, आता तुम्ही सांगा, हिला स्टार बनवायसाठी स्टार बनायला किती हे लागले, मेहनत
बरोबर आहे गाईज.
टायर बनायला, टायर बनायला,
लागली असेल. हा, स्टार काय म्हणतात, काय म्हणतात,
टायर.
काय नाही मला
टायर बनायला म्हणा, काय पण म्हणा, म्हणू द्या, पण लागला ना काहीतरी, मग मेहनतच लागली असेल ना आतापर्यंत. मग
बरं, मी आता रोज ब्लॉग करत जाईन.
ब्लॉग करायचं तर ते गड्या दाखव माणसांना किती वाजता ब्लॉग चालू केलाय तिने.
बघा गाईज घड्याळ.
हा, ते पण मागं लागून लागून ब्लॉग चालू कर ग, ब्लॉग चालू कर ग. हा, एवढं प्लॅटफॉर्म आपल्याला चांगले मिळाले त्याचा.
आणि आता मी आता मी सकाळपासनं, उद्या सकाळी उठल्यापासनं डेली रुटीन
डेली पण नाही दाखवायचं रे.
हा, राहू द्या, राहू द्या.
पासनं
तुम्ही सांगा, तुमचे कानबत्री झाले का हे ऐकून? Daily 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 routine काय बनाय, डेली रुटीनचं काय दाखवायची गरज नाही.
daily routine पासनं मी चालू करणार.
जे आहे आपलं ते ओरिजिनल दाखवा. आपली बडबड काहीतरी दाखवली लोकांना, बस झाली. काय दाखवायचे दुसरं?
ठीक आहे गाईज. तर बघा आता अशी ओरडती मम्मी मला.
ठीक आहे बाई, साडी मला घरी जाऊ द्या.
आणि मी आणले होते
नाही, व्हिडिओ करून घे.
आमचं केस तर नीट बांधून देशील.
आज, मी गेले होते भाजी आणायला, तर तिथं मला दिसले घोसावळे. आणि मग मला ती माझी मम्मी बनवायची घोसावळ्याची भजी, ती आठ त्याची आठवण झाली, मी घोसावळे आणले ते.
हा, काय पण आठवण होती आम्हाला, जे दिसून त्याची आठवण होती.
इकडे बघा. आता त्याची मस्तपैकी मी भजी बनवणार आहे गरमागरम. पप्पाला पण आवडतात, मम्मीला माहित नाही. मम्मीला तर आवडतं, पण ते मम्मी अशी उगाच बोलती की नाही का, कशाला आता हे बनवलंय, असं कसं कशाला केलंय, तसं कशाला केलंय.
नाही आवडत
तर इथं मी लावलंय भात आणि आज स्पेशल सांबार बनवणार आहे आणि घोसाळ्याची भजी, भाकरी, असा आमचा पापड, त्यासोबत लोणचं, असं आमचं आजचं जेवण असणार आहे.
बाजरीचं पीठ संपून टाक.
तर माझा स्वयंपाक चाललाय, मम्मीचे चाललेत केस आवरावरी, कारण मम्मीला भाजी निवडायची आहे थोडीशी, त्याच्यामुळं मम्मी तयार होऊन भाजी निवडणार आहे आता.
भाजी निवडाय बसते. हा,
प्रतीक इथं चिडचिड करायला लागलाय. का रे बाबा?
काय चिडचिड केली? व्हिडिओ करून घे म्हणतोय.
आता तर ओरडत होता की केवढा, आता लगेच शांत बसलास.
व्हिडिओ करून घे म्हणलं पहिला. व्हिडिओ करून घे म्हणलं पहिला.
लय खोट्ट बोलतोय.
खरं तू बोलती ना, म्हणून मला खोटं वाटतंय.
आता ओरडत होता तसं ओरड ना परत.
व्हिडिओ कर ना लवकर.
तुला वाटलं कॅमेरा चालू म्हणून गप्प काढणार नाही का?
नाही नाही करणार, नाही करून नाही करूंगी अभी.
घे लवकर करून व्हिडिओ, चल. हो आवरलं मम्मीने पण, पटकन घे चल. लगेच होऊन जाईल झटक्यात पटकी.
मम्मीचं पण आवरलंय. चला, पप्पा तर आमचे बोलत नाही काय ब्लॉगमध्ये, काय नाही काय नाही.
हम्म.
चहा पिलाय पण ग्लास काय उचलला नाही तिथला कप, तो पण मम्मी उचलणार आहे. मम्मी किती हाल हो तुमचे, खरंच खरंच काय जिंदगी आहे. मला दुःख वाटतंय मम्मीबद्दल. बघा ना पप्पा पप्पा तिथं मस्तपैकी चहा पिणार आणि मम्मी असं सगळं उचलणार बिचलणार.
बघू आता, बघू मी करते ब्लॉग, मला येतोय का करता
आता केला चालू, आता काय फायदा?
बघू की मी मोबाईल धरून करते.
जेव्हा चालू करायचा असतो तेव्हा चालू करायचा असतो,
तिला करून दे, आता घडे घालायला लागले कपड्याचे.
तेव्हा चालू करायचा असतो. आता मला तेवढी कोथिंबीर निवडून द्या, मग एक व्हिडिओ करू.
तो व्हिडिओ पहिले व्हिडिओ कर, मग बाकीचं काम करा.
तोपर्यंत मी ती भजीची तयारी करते ना.
नाही पहिले व्हिडिओ करून घ्या.
ठीक आहे चला पहिली व्हिडिओ करू.
चल
गाईज एक भजी बनवली होती, तळली होती. मम्मीला म्हणलं मम्मी सांगा काय कमी येतात. हे घे खाऊन दाखवा मम्मी.
अगं थांब की जरा, गरम असेल.
अहो खावा, डर के आगे जीते.
<laughs> अगं एवढं गरम देतात बाई खायला. हा काय पुरगी आहे अगं, गोसावळ आहे आतमध्ये ते, किती गरम आहे बघ बरं. जरा दम दम निघत नाही तर कढईत तळलंच की लगेच माझ्या हातात आणून दिलंस.
गाय फुक फुकायचं फुकायचं जरा, फुकायचं जरा, देवान दिली आहे जरा.
फुकायचं जरा, हे असं चटकी मटक खायला पाहिजे नुसतं.
तिखट पाहिजे ना जरा, मला असं वाटतंय है ना तिखट.
हा कारण गोसावळ आतमध्ये आळणी आळणी असतं ना, मळमळीत असतं.
हा तिखट करू ना जरा, चालतंय.
हो थोडंसं तिखट टाक.
चला गाईज, सासूने सांगितलंय आता ऐकलं काय.
पायल ए पायल, ह्याच्यावर व्हिडिओ पण बनव. तू तिकडनं भजी आणले गरम गरम, मला जरा हो मग मी खाऊन बघा, मी असं तोंड टाकलं.
हा हसले हसले हसले.
कंटेंट
हा कंटेंट करू करू, थांबा सोनू आल्यावर करू, थांबा पाच मिनिटं. आता मम्मीला थांबल्या थांबल्या कंटेंट पण आठवलंय. तर चला आता भजी बनवते मी मस्तपैकी. पप्पाला मम्मीला गरम गरम भजी देते आणि मग नंतर सांबारला फोडणी देते. चला भजी करू आता.
जणू काय चावतोय माणूस कोण
काय चावतंय पप्पाला मान, पप्पाला बोलताय का पप्पा ब्लॉग मध्ये?
तोच पर्याय खायचा प्यायचा.
नाही बोलणार बघा, आहे का? म्हणलं ना मी पप्पा बोलत नाही म्हणून. तोंड भाजलं पप्पाने तोंडातलं काय तो पप्पाने केलाय.
जे कंटेंट करायचं.
जो आपल्याला कंटेंट करायचा होता तो पप्पाला खरं खरं झालाय तो. गरम गरम तोंडात टाकलं पप्पानी आणि तसंच बाहेर काढलं. आता फुकून फुकून खावा, फुक फुक पे फुक फुके. चला घ्यायचं कंटेंट करायला,
हो घ्या घ्या.
चलो.
चलो गाईस,
आरती
लोक सांगत नाहीत का शॉर्टला टाकलेले व्हिडिओ आवडले का त्यांना कॉमेडी तुझ्या मम्मीचे.
हा ना गाईज.
आता नंतर बोलू ना आपण.
पहिले तुमचा कंटेंट खाऊन घ्या.
गाईज सांगत जावा तुम्हाला आवडतंय का नाही.
काय
मग काय करते?
आम्हाला खायची आहे बिर्याणी. हे बघा कसे झोपले दोघं,
काय पण कशी काढते का? तुला काय कळतं का नाही जराशी? माणूस कसं झोपलंय काय झोपलंय?
कपला कपल.
हा
बघ कशी ओरडते मम्मी, बघ बघ ना कशी
नुसतं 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 ओरडाओरडी करते,
नुसती वरडावरडी काय?
नाही तर काय
नुसती ओरडाओरडी करते.
मोबाईल चालू केलाय बाबा, व्हिडिओ चालू केलाय, मग मी नीट बस किंवा काय कर, तसलं काय नाही.
काय परिणाम होईल गाईज माझ्यावरती. काय झालं?
आता मग हा जे आहे ते रियालिटी
तुम्ही म्हणले रियालिटी घ्यायची म्हणून,
रिअलिटी मग आता कशी पण माणसं झोपलेले ते पण घेतात वय.
मग काय,
मग त्याला काय झालं? माणसं तर झोपत व्हिडिओ करतात, बरोबर की नाही?
ती इडी आहेत.
तू पण येटीच की मग.
आई आईला असं म्हणतोस, थोडी लाज नाही वाटली?
नाही
नाही ना,
थोडी
ती आहेच कुठं,
लाज सोडून दी ना, तर काय करायचं?
काय बोलू आता मम्मी?
आहे कुठं ती?
माझ्या समोर माझ्या समोर तुम्ही संपवले खाऊन.
कंटेंट करायचा होता एक कंटेंट, भजी सगळी संपवलीस.
आई हाय कॉन्टेंट करायचा होता आणि पप्पाने आणि मम्मीने सगळे भजी संपवले.
कंटेंट करायचा होता कंटेंट,
आता कशा कशाचा कॉन्टेंट करायचा? आणि ते पण मला आत्ता लक्षात येते हे मम्मी बोलली म्हणून.
तळाचा एक वज.
कॉन्टेंटसाठी एक हे कापायला लागेल परत घोसाळ.
त्यांना विचार तुम्ही खाल्लाय कधी घोसाळे भजी?
खाल्ले खातात सगळे,
हो खात, त्याला काय आलं, खास कोसवडे भजी खात.
तरी पण विचारायचं असतं, काम असतं आपलं विचारायचं.
पण
हम्म.
तुम्ही खाल्लेत का मला कमेंट करून सांगा. घोसावळ्याची भजी लय मस्त लागतात.
आणि गाईस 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 नाही म्हणायचं मला, माझं पोरगं ओरडते गाईस म्हणते.
हां,
बाळांनो तुम्ही सांगा, माझे मी जे व्हिडिओ बनवते शॉर्ट व्हिडिओ, तर ते तुम्हाला आवडतात का? कसे वाटतात? माझी ऍक्टिंग बरोबर, ऍक्टिंग बरोबर येते का मला?
ऍक्टिंग आवडते का?
माझा आवाज, माझा मलाच आवाज माझा मलाच असं वाटतं की काहीतरी आवाज येतोय म्हणून.
आता आम्ही आहे ना आता आम्ही आहे ना एक
ते कोणालाच आवडत नाही कोणता आवाज.
हा
व्हिडिओ केला. मम्मी ते कसा आहे माझा आवाज? मम्मीला म्हणलं मम्मी जसा आहे तसाच येणार आहे तो आवाज, म्हणून व्हिडिओ करताना नाही पण ठीक आहे ना, खोटं कशाला म्हणजे नाही का असा बळच दुसरा चांगला आवाज कशाला काढायचा ना, जो आहे तो ठीक आहे ना.
कॅमेरा आता बघा, कॅमेरा माझ्याकडे फिरवला, हे माणूस इथं बसलं होतं, कॅमेरा दिसा म्हणून गेलं बाथरूममध्ये म्हणून. काय करायचं सांगा? अजिबात आवडत नाही कॅमेरा समोर यायला. हा, आणि आपण कॅमेरा जरी समोर नेला ना तरी अवकाश म्हणजे
आणि पळून जातात. जसं आत्ता पळून गेले ना, आता एवढा वेळ पप्पा तिथे बसले होते, कॅमेरा मी सारखी फिरवत होते ना, तर त्याच्यामध्ये पप्पा दिसत होते, म्हणून पप्पा डायरेक्ट बाथरूम मध्ये निघून गेलेत. काय बोलायचं मम्मी?
कधी फोटो काढायला आवडत नाही, कधी बोलायला आवडत नाही, काय नाही, काय करायचं?
तुमचे लाजाळू नवरा, लाजाळू हसबंड आहेत तुमचे.
थांब जरा, आता पांढऱ्याचा काळा केलं की मग येतील.
पप्पा लाजाळू आहेत, मम्मी काजाळू आहे. बघा कसा आहे जोडा दोघांचा पण.
काजाळू नाहीये, मी मुलांना सपोर्ट करते. सपोर्ट सपोर्ट करायचा असतो. आता ही मुलं करतात ना तर सपोर्ट करायचा आपला, बाकी काय आहे तेव्हा. ही ऍक्टिंग हे ते काय मला ते काय मला जमतंय तसलं काय. आता त्यांनी एक व्हिडिओ बनवला ऍक्टिंगचा, तर दहा वेळा मला एक एक शब्द त्याने रिपीट करायला लावला. ते एक शब्द बोलायला लावायचा तर दुसरा शब्द चुकायचाच माझा, तर मला येतच नाही तर काय करायचं?
नाही, कसं आहे, केलं तर येतं आणि मम्मी प्रयत्न करते, ही चांगली गोष्ट आहे. म्हणजे असं नाही म्हणत की मला येत नाही बाबा, मी नाही करत असं तसं, असं नाही म्हणत. मम्मी करती, मम्मीला आवडतं म्हणून मम्मी आधीच विचारते, सांग काय चुकलं असेल तर सांग म्हणून.
आवड आहे.
मग ते प्रत्येक सगळं सांगतो, मग करेक्ट करून मग मम्मी बरोबर तशीच ऍक्टिंग करते.
सांगा बरं सगळेजण, माझा व्हिडिओ तुम्हाला आवडतो का? माझा आवाज आवडतो का? माझा आवाज मला आवडत नाही खरं सांगते, माझा आवाज मलाच कसं वाटतं ते ऐकायला काय
नाही, ते प्रत्येकाला तसं वाटतं मम्मी. आता मला पण माझा आवाज असं ऐकायला चांगलं नाही वाटत.
हम्म असं वाटतं, हा वेगळं वाटतं.
हा, असं वाटतं अरे कसं आवाज.
तर तुम्ही सांगा बरं, मला थोडीशी ऍक्टिंग येते का? मी चांगले रील करते का पायल बरोबर? आवडतं का तुम्हाला? कमेंट करून सांगा मला.
मम्मीला खास कमेंट करून सांगा मम्मीची ऍक्टिंग तुम्हाला कशी वाटते.
हा हो,
आणि हा, वाईट कोण म्हणणार आहे, बरोबर आहे.
वाईट कोण बोलणार आहे तेव्हा? वाईट तर लोक आपल्याला बोलतील.
आप- कारण की आपली सगळी ऑडियन्स जी आहे युट्यूब फॅमिली, ती सगळी चांगली आहे आणि वाईट कोण कमेंटच करत नाही.
काय लोक सोडून, दोन तीन लोक सोडून.
हा हा, दोन तीन लोक ते ते करतात, पण कसं आहे, मी तर लक्ष देत नाही, मम्मी पण नाही लक्ष देत. पहिलं तर मम्मी.
कसं आहे माहितीये का, हे हो का, वाईट कमेंट करणारे पण असावे, कारण माणसाला म्हणतात ना की ठेस लागल्याशिवाय रस्ता दिसत नाही.
<coughs> हम्म
तर तुम्ही जर वाईट कमेंट करत असाल ना तर वाईट
ते हे कुठल्या सपोर्ट केलं का? नाही केलं. अरे करणार आहे परत परत बघायला जाईल.
हे असं आहे, मध्ये ब्लॉग मध्ये बोलायचं नाही, पण दुसरा माणूस बोलत असेल ना तर मध्ये दुसरा विषय बोलायचा. तर मला काय म्हणायचं माहितीये का, वाईट कमेंट करा, तर वाईट कमेंट केली ना तर माणूस सुधारतोय की हा इथं ठेस लागली काहीतरी बाबा आपल्याला, मग आपण काहीतरी अजून चांगल्या मार्गाने, तर माणूस अजून उच्चापर्यंत जाऊ शकतो.
हम्म
असं नाही की तुमच्या कमेंटने आम्ही खाली येऊ शकतो, आम्ही खाली येणार नाहीये तुमच्या कमेंटने.
बरोबर आहे.
किती घाण करा कमेंट, ती तुमची मर्जी आहे, ती तुमचे विचार आहे, ती तुमचं तुमचे बुद्धिमत्ता आहे की तुम्ही काय बघता आणि काय कमेंट करता. पण काय काय मुली इतक्या छान मुलं कमेंट करतात ना माझ्यासाठी खास, आणि खास त्यांना मराठी येत नसताना मराठीमध्ये माझ्यासाठी कमेंट करतात ना, तर खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद, मला इतका सपोर्ट करताय तुम्ही.
हम्म
तर पा पाहिला तर केलाच केला, पण मलाही तुम्ही ऍक्सेप्ट केली ना, त्यामुळे मी खरंच तुमचे धन्यवाद मानते त्याच्याबद्दल पण.
हम्म आणि आता सुद्धा आहे ना, मी मी जस्ट अशी देवीची एक व्हिडिओ पोस्ट केली आहे ना, तर ते मंगळसूत्र घालताना तर इतकी छान कमेंट केली ती एका ताईंनी, मस्त कमेंट होती, छान होती.
नाव काय आहे त्यांचं सांग ना, इंग्लिशमध्ये मला वाचता येत नाही, नाव घेऊन सांग
आता नाव मी विसरले, आता आता विसरले मी नाव.
माझ्या. तर ही कमेंट आहे ना इतकी छान केली की
<coughs>
की
खूपच छान, म्हणजे खूपच छान.
हम्म.
खूप भाग्यवान आहेस पायल, तू प्रत्यक्ष देवीला मंगळसूत्र वाहण्याची संधी तुला मिळाली आणि ते पण नवरात्रीमध्ये. वा, काय योग जुळून आलाय, मस्तच, काहीतरी पूर्वी जन्मीची पुण्याई आहे तुझी. वा, मी लाईक देते तुला, हे घे लाईक. पण हिचं नाव मला इंग्लिशमध्ये असल्यामुळं मला वाचता येत नाही. तर खूप छान कमेंट केलीस तू, खूपच छान कमेंट केलीस.
श्रीजा भिसे ना भिसे नाव आहे ताईंचं.
हम्म
तर thank you, अशा छान छान कमेंट करत जा, मला पण चांगलं वाटतं.
आणि पहिली कमेंट आहे तुझी, पहिले ब्लॉगला, ब्लॉग नाही त्या व्हिडिओला पहिली कमेंट आहे युट्यूबला तुझी. तर खरंच मला ती मी ह्यांनी दोघांनी बघितली नाही आणि ती कमेंट मराठीमध्ये असल्यामुळं मला सवय असे कमेंट बघायची.
हम्म.
व्हिडिओ पडला की मी पहिली कमेंट बघते, अरे कमेंट कुणाची आलेत काय म्हणून. तर मराठीमध्ये असेल ना तर मी वाचते पटकन. मी वाचल्यानंतर हे म्हणते मम्मी आम्हाला दिसली नाही, तुला कशी दिसली? आणि म्हणलं मराठीमध्ये होते म्हणून वाचली. तर खरंच काय नाव आहे मुलीचं?
हम्म. श्रीजा भिसे.
श्रीजा विषय. खरंच खूप छान ना, अशा कमेंट करत राहा. मला इंग्लिशमध्ये तुमची नाव नाही आली ना, मुलांना विसरून घेईन मी.
ब्लॉगला पण ब्लॉगचे पण कमेंट वाच ना.
हम्म?
हम्म.
ब्लॉगला लोक कमेंट करणार, ब्लॉग म्हटलं आमची तर कमेंट वाचत नाही काय.
आणि मला मराठी
मम्मीचं बोलणं खूप भारी असतं. मम्मी बरोबर बोलताय तुम्ही रोज. ब्लॉग मध्ये बोलत जावा ताई दादा.
नाव सांग की.
प्राची, प्राचीची कमेंट ही. मावशी मिश्री लावू नका, पोटामध्ये गो गाठ होतात, खूप त्रास होतो त्याचा, सोडून टाका ते, सोडून टाका, सोडून टाका मिश्री सोडून टाका.
असा अनुभव आलाय का बाळा तुला कुठं की पोटात गाठ होती म्हणून? असं काही नाही. मी तुला सांगू का मी मिसरी कधीपासून लावते?
हा.
मी मिसरी माझ्या लग्नाच्या अगोदरपासून लावते.
बाप
हम्म.
माझ्या लग्नाला झाले आता पस्तीस वर्ष.
हम्म.
तर मला मी माझ्या लग्नाच्या अगोदर माझी भाऊजाई लावायची मिसरी, भाऊजीच्या नाताने मला सवय लागली. तर मी जवळजवळ सातवीत असल्यापासून मिसरी लावते. माझ्या मला प चाळीस वर्ष तर झाले असून मी मिसरी लावते.
बाप.
आणि तू किती, तू चाळीस वर्षाला तू मिस्त्री लावतेस बरोबर?
आणि माझी आई लावत होती ही मिसरी. हो.
आणि तुझं आता वय किती आहे?
माझं वय आता पन्नास.
खोट खोट बोलायचं नाही. वय किती तुझं आता?
आता मावशीचा फोन आलेला आहे.
तर मी कट करत आहे फोन, कारण आपण
हा, किती वर्षाची तू आता?
आता
अरे कोण
तू सत्तेचाळीस वर्षाची तू आता.
असं दहा बारा वर्षाची असं मी. माझं सोळाव्या वर्षी लग्न झालं.
तेव्हा तेव्हापासून मिसरी लावता?
हो,
एकोणपन्नास वर्षाची, एकोणपन्नास वर्षाची म्हणजे तू.
पन्नासावा चालू आहे मला रनिंग आहे,
हा.
बापरे.
पन्नास रनिंग आहे मला. असं बारा तेरा चौदा वर्षात मध्ये मला मिसरीची सवय लागलेली आहे. तर तेव्हापासून, कारण भाऊजीच्या इथे होते ना मी, भाऊजाई माझी लावायची, मोठी वहिनी आमची मिसरी लावायची, मग त्यावेळेस पाला मिसरी मिळायची.
बघून बघून मी पण लावते.
तर बाळा खरंच तू कमेंट केलीस, चांगलं वाटलं मला, पण तू माझ्या तब्येतीची काळजी घेतली आणि माझ्या पुढच्या जीवनासाठी जीवनासाठी तू जे मला बोलली की केअर केलीस माझ्याबद्दल, त्यामुळे thank you, धन्यवाद.
हम्म. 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 झाले का आता वाचून कमेंट?
नंतर कधी हो तेच
हो,
चला आता आम्ही
वाचली ना मी आत्ता. मग कमेंट तीच कमेंट आत्ता वाचली ना सहाशे रुपये
पहिली कमेंट काय आहे?
सगळे झाले का?
नंबर.
हां हां हो.
झाले सगळे?
हो झाला.
तर चला आता भेटू आपण.
जेवण करू आता.
तर असंच प्रत्येक ब्लॉगमध्ये एक दोघांचे आम्ही कमेंट छान छान वाचू, तुमची नावं सांगू.
ह्या व्लॉगला कमेंट केल्यावर पुढच्या व्लॉग असणार.
हां हा नाही, प्रत्येक ब्लॉगमध्ये प्रत्येक जे कमेंट आम्हाला आवडतील ना मनापासून, मनाला दिलाला म्हणतात काय ते, छू जाएगे छू जाएगे छू लेगे, मन का छू लेगे आपकी कमेंट.
काय
तुमच्या कमेंट जर आम्हाला मनापासून आवडल्या ना, मनाला असं लागल्या ना की अरे वा काय ह्या लोक आमच्यासाठी इतकी छान कमेंट करतात, तर
ए थांब ना, आपण आहे ना मम्मीची मम्मीची युट्यूबची सर्च हिस्ट्री वाच.
पुढच्या व्लॉगमध्ये नाही, हे व्लॉग मोठा झाला ऑलरेडी.
आता आता आता
लोकांना ऐकायचं की ते पहिले बघू, मग आपण डिसाईड करू.
थांब ना पायल.
डिसाईड करू डिसाईड करू नंतर.
अरे हे दोन तीन दोन तीन कॉमन थांब.
लो नाही.
पायल अँड प्रतीक, थांबा मराठीत जे आहे ते सांगते मी. Payal and Pratik account delete केलेले परत ओपन करता येते का?
चोर चोळी.
चोर चोरी.
हाय हाय तुझं स्तर प्रवाह.
ए, काय पण काय वाचते ग?
स्टार प्रवाह टाकायचा असेल पण ते स्तर प्रवाह झालाय.
पायल काय वाचू नको बच्चन.
खोबऱ्याची बर्फी. सपातन.
सपाटन काय
काय माहिती, पण तिथे सपातन ह.
काय
चुकलं असेल तिथे काय टाईप करताना.
हा, ते चुकलं असेल.
आता मला एवढं लिहिता येते का? आपलं करते येडं वाकडं, मग ते येतं मोबाईलवर.
हे नाही वाचून दाखवत काहीच. हे नाही वाचून दाखवत.
काय होतं?
नाही नाही वाचू शकत नाही मी ती.
येडी आहे पोरगी ती. चल भाकरी कर पटकन.
जात्यावरची गाणे, काळ्या मुंग्या,
चला आता काय पायल स्वयंपाकाला जाते.
स्वप्नात कुत्रा दिसणे.
तर चल आता, तर भाकरी कर, नऊ वाजल्या आणि जेवू दे पटकन, झोपू दे.
हा, चला मी चालले लगेच स्वयंपाक करते.
खूप दमले मी पण आज. हे हात दुखतात माझे.
हम्म.
हे जरा जर्मनचे डबे घासले तर.
चल आता ब्लॉग बंद करते, सांगते काय होतं ते सर्च.